त्यांचा प्रयत्न आहे, पण ती जागा जी आहे ती तर मच्छी मार्केट आहे ऑलरेडी आणि ती मच्छी मार्केट करून मग त्याच्यावरती बौद्ध विहार ही शोभते का साहेब? ही योग्य नाही साहेब. जी मागणी आहे,
मच्छी मार्केट म्हणतात खाली आणि त्याच्यावर तुम्हाला बुद्ध विहार बांधून देतो.
जी आम्ही मागणी केलेली आहे ना साहेब, तीच आम्हाला जागा देण्याचा प्रयत्न करा साहेब, एवढी विनंती करतो हात जोडून.
आजपर्यंत असं कुठं बुद्ध विहार बघितलंय का तुम्ही?
हा विषय माझ्यापर्यंत आत्तापर्यंत आलेला नाही
काल ग्रामसेवक
नाही,
की मच्छी
आले होते.
ग्रामसभा झाली काल वाटतं, असं माझ्या कानावर आहे.
मार्केटच्या वरती बौद्ध विहार द्यायचा. मी पहिल्यांदा ऐकतो आहे.
सांगितलं की गावठाणमध्ये जागा कुठलीच उपलब्ध नाही. त्यांना अशी आता जागा कशी उपलब्ध केली?
हो,
अगोदर सांगितलं की जागा कुठलीच उपलब्ध नाही तुमच्यासाठी, आता कशी जागा दाखवतो?
हा, एवढे दिवस कुठं जागा नाही, जागाच नाही म्हणत होते आणि आता ही ती जागा दाखवतात आम्हाला कुठली तर.
खरं. काल ग्रामसेवक आले होते तहसीलदारांचे इथे सिटी सर्वेचा कसला तरी उतारा घेऊन आले म्हणे 2-2.5 गुंठे जागा आहे तर ते आता आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे.
हं. हां.
पण ॲक्च्युली तिथं खेकडेवाले, मासेवाले, पलीकडे मटणाचं दुकान, खूप म्हणजे विचित्र ते दृश्य आहे तिथं.
हं. बरं बरं. सोनवणे साहेब तुमच्या टचमध्ये आहेत का?
हो, आहेत आहेत, हे आहेत साहेब.
सोनवणे साहेबांकडे मी
काय काय मत आहे?
विषय असा होतोय सर की गेल्या वेळेस सुद्धा
याच्यामध्ये.
त्यांच्यासोबतचा कालचा विषय आहे.
विक्रम भोसले नामक एका व्यक्तीनं, राजकीय व्यक्ती आहे, त्या व्यक्तीनं त्या ठिकाणी पोरांवर केसेस लादायला लावल्या किंवा नाहक समाजाला त्या ठिकाणी त्रास दिला.
हं.
आता सुद्धा विक्रम भोसले हीच व्यक्ती त्या ठिकाणी बहुजन समाजाला, बौद्ध समाजाला त्रास देते. आमची जोपर्यंत कॅपॅसिटी आहे साहेब तोपर्यंत आम्ही आमचा समाज शांत ठेवू, परंतु कायदेशीर मार्गाने शांत ठेवू म्हणजे आम्ही काय त्यांच्याबरोबर वाद घालायला जाणार नाही किंवा काय नाही, परंतु संविधानिक मार्गाने महाराष्ट्रभर विक्रम भोसले या व्यक्तीचा, मी सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतोय, महाराष्ट्रभर विक्रम भोसले या व्यक्तीचा नंबर दिला जाईल आणि महाराष्ट्रातून त्या व्यक्तीला त्या ठिकाणी फोन येतील आणि त्या सर्व प्रश्नांची, जो या माझ्या समाजाला त्रास देतो त्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं विक्रम भोसलेला द्यावी लागतील.